जय श्रीकृष्ण मित्रांनो. आज आई करते देवपूजा आणि आम्हाला आज जायचं आहे भाडगावला, कारण आज आहे कडू काढायचा कार्यक्रम. आई, काय असतं कडू काढायचं म्हणजे?
म्हणजे आजी गेल्यापासून आपण गोड खाऊ शकत नाही, तर आजपासून गोड खायला आपल्याला मोकळे. आपले पाहुणे गोड आणतात आपल्यासाठी.
हां,
पुरणपोळीचं आहे आज, तर आजपासून आपण गोड खाऊ शकतो.
अच्छा अच्छा. म्हणजे आजपासून आम्हाला गोड खाण्यासाठी मोकळं, म्हणजे आजपासून आम्ही गोड खाऊ शकतो. आजी गेल्यापासून आम्ही गोड खाल्लं नव्हतं, कारण की दुःख असतं ना.
गोड हो, खायचं नसतं.
आणि आता आईची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि हे बघा आई काय घेऊन बसली आहे. आई, भाजी कशासाठी घेऊन बसलीस एवढ्या साऱ्या?
अरे भाज्या लागतात आकाश, आपण काल नाही का आणलो भाजी तिकडे मार्केटमध्ये जाऊन?
हो, काल रात्री गेलो होतो ना आपण.
हा, ते माझ्यासाठी थोड्या ठेवल्या घरी इथे, आणि एवढ्या गावाला नेऊया.
हां
थोड्याशा भाज्या गावाला पण घेते, कारण पाहुणे रावळे येतात ना सारखे.
हां
आणि भैया पण तिथेच आहे, भैया पण गावालाच आहे ना, मग कोण नेणार आहे गावाला तरी भाज्या?
हां, बरोबर आहे. भैया लातूरला असता तर घेऊन गेला असता काहीतरी, पण भैयाच गावात आहे, मग कोण घेऊन जाणार भाज्या?
हा, येता जाता भैया, हा भैयाचं असतं येणं जाणं, तेव्हा घेऊन जातो.
ठीक आहे,
आता आपण हे आकाश, हे वाक दाखव रे.
ओके ओके, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
हे वाक नेहमी नसतात, आताच असतात. हे वाळूक असतं, ह्याच सीझन मध्ये भेटतं ना, म्हणून हे दाखवायचं.
चला तर जाऊयात पटापट, कारण की आज आम्ही लवकर जाणार आहे आणि लवकर येणार आहे, जास्त वेळ न घालवता, कारण गेले एक महिना, जवळपास एक महिना होत आला आहे, दुकान काही आम्ही व्यवस्थित उघडत नाही आहे टायमावरती, ना टायमवरती बंद करतो आहे, त्याच्यामुळे दुकानावरती थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे आता. चला तर लवकर जाऊयात गावाला आणि लवकर येऊया.
हा, आणि गावाला कशी चार माणसं आहेत आता, येणार जाणार, आपली तिकडच्या घरची सगळी जमा होतात ना, मग लागतं खायला सगळ्यांना.
बंद कर.
बघू शकता मित्रांनो, आता सध्या आपण आलो आहोत लातूरची शान, लातूरचं सेंटर पॉईंट म्हणजेच गंजगोलाई. सगळे थांबलेले आहेत आमच्यासाठी जेवायला. बघूया किचनमध्ये स्वयंपाक झालाय का खरंच. हो, खरंच झालेला आहे स्वयंपाक. आंटी, झाला सगळा स्वयंपाक?
हो, झालं.
कुणी केला?
आम्ही केलं.
तुम्हीच केला?
हा.
बापरे, तुम्ही तिघीनी हुशार आहेत.
हा. ही भाजी आहे, ही आमटी आहे, ही भात आहे, ही पुरण आहे, पोळ्या तयार झालेल्या.
पोळ्या चालू आहे तिकडे.
हे पुढे घेऊ नको आकाशा, पुढे घेऊ नको.
दूध आहे.
तर जेवण झालं आहे रेडी आणि हे बसले आहेत सध्या पुरुष मंडळी सगळे जेवायला. हे आहे आपलं आजचं जेवणाचं ताट. बबलू थोडासा उशिरा आला. पुरुषांचं जेवण झालं आहे कारण त्याची आंघोळ झाली नव्हती आणि बबलू उशिरा आल्यामुळे आता महिलांसोबत बसलाय. आणि आता सगळ्या महिला मंडळी आहेत.
पुडी खाली.
दुधा दिसायला.
दुधाचं.
तुम्ही जेवा म्हणा त्यांना.
जेवण करा.
जेवण करा.
केलो केलो मी. मित्रांनो बोलवा जेवायला. या मित्रांनो जेवायला तुम्ही.
या मित्रांनो जेवाया.
आज सगळे शांत जेवत आहेत. भूक लागली वाटतं सगळ्यांना.
बोलणार, चालणार,
हां, आवाज नाही आहे आज.
गपणार.
आज मोरे family शांत आहे एकदम. जेवण झालेलं आहे सर्वांचं. आता पान खातायत अंकल आणि आमच्या वहिनी झाडू मारतायत आणि हे आमच्या आंटी. आणि हे बघा इकडे आराम चालू आहे सगळ्यांचाच. मी पण आताच इकडे आराम करत होतो.
हे बघा आमची स्वरा कशी लाजते. हे
दात दाखव तुझा दात रंगला का बघ दे.
बघ दीदी इकडे बघ, तोंड बघा दीदीचं. आणि हे बघा स्वराची जीभ किती लाल झाली आहे.
नीट दाखव. हो.
बघूयात आंटी काय करतायत. आंटी काय करताय?
डबा भरू लागली माई.
कोणाचा?
दीदीचा, तुमचा.
हा बरं, काय काय?
भात, आमटी, भजे, पापड, तूप, दूध.
वा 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 वा, छान छान छान. बरं आहे आंटी, खायचं पण आणि घेऊन पण जायचं सोबत.
हो. हा, तसंच करावं लागतं यांना.
हे बघा मित्रांनो, हा डब्बा आहे आमचा आणि हा डब्बा आहे दीदीचा. आंटीने दोघांना दोन डब्बे भरून दिलेले आहेत. हे बघा आंटी निघाल्या डब्बा घेऊन आमच्यासाठी. आणि इकडे सगळे आराम मस्त बसलेले आहेत.
दिदीचा, दिदीचा आणि आपला.
अशी ही आमची निघायची तयारी. भैया वरती आहे, बघूया वरती काय करतोय.
जा तसं.
चला, कुठे गेला भैया? अरे भैया तर झोपलाय. चला तर भैयाला न उठवता मी जातो आणि नंतर फोन करून सांगतो.
आजीचा पलंग इथे आलाय आता. आणि आजीच्या ठिकाणी काय ठेवलंय बघा, दुसरंच काहीतरी.
हे बघा आजीचा पलंग इकडे होता आणि आजी इकडे झोपत होत्या, पण आता सध्या आजी तर नाही आहे.
आणि आजीचा
चला तर निघायची आपली वेळ झालेली आहे. सगळ्यांना बाय बाय करूया.
झोपू दे.
Bye bye.
आजी आजी दोन आजी.
आजी बाय.
आम्ही निघालोच होतो तेवढ्यात आमच्या बाई आल्या.
बाई, माझ्या बाईचा व्हिडिओ चालू आहे.
झालं का जेवण?
झाले हो.
हा, झाली की आता झाली बघा. तुम्ही कुठं गेलते की?
तुम्ही जेवलो का?
जेवलो माय.
जेवलो.
तुमच्यात पण पोळ्या होत्या का?
पोळ्या होत्या.
आज नव.
बाई, मी बोलवा येणार होते पण
सगळ्या
हा.
तुमच्यात बी पोळ्या
आता आज सगळ्यांच्या घरी पोळ्या होत्या.
ही सवाशीण.
का माहितीये, ती नव्याची_पौर्णिमा म्हणजे आज सण आहे.
हा, नाही याची पण.
हा, ते आपलं सगळं साजरं झालं. आता बसायचं.
आता तू कसं बसलीस?
ही भाऊ वहिनी निघाल्या आता. काकू बसल्या आता या.
काय गे?
हा नाही रे बाई, आत्ता आल्या म्हणून मी बसले होते थोडस.
नाही आता उशीर होतोय, निघूयात.
बाई ग आत्ता उजवले, बाईला काय करा.
ते नव्याची_पौर्णिमा असल्यामुळे ते कपडे घ्यायला येते गिऱ्हाईक.
हा बरोबर, चला
12 वाजल्यापासून फोन करतोय तो.
असं आहे.
चला.
जा माय दोन
मी निघालो आहे आणि इकडे स्वरूप आणि स्वरा दोघे पण आराम करतात.
ए, ते बॉल दे, बॉल दे स्वरा.
चला bye Swaroop, Swara bye
Bye bye.
Bye.
दे जात.
हा उग त्याला कशाला उग.
वजा
चला बाय
लागला असतं.
बाय.